पुंगाव तालुका radhanagari येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दत्तात्रय कृष्णा पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच संजूताई बाजीराव पाटील या अध्यक्षस्थानी होत्या. येथील ग्रामपंचायतीच्या दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लक्ष्मीनारायण ग्रामविकास आघाडीने सात जागा जिंकून सत्ता घेतल्यानंतर दर वीस महिन्याला नवीन उपसरपंच निवड करण्याचे आघाडीच्या वतीने ठरले होते. त्यानुसार अशोक आनंदा भांदिगरे यांनी आघाडी धर्म पाळून आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला. या रिक्त जागेसाठी आज दत्तात्रय कृष्णा पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मावळते उपसरपंच अशोक भांदिगरे यांचा नूतन उपसरपंच दत्तात्रय पाटील यांनी सत्कार केला, तर नूतन उपसरपंचांचा सत्कार सरपंच संजूताई पाटील यांनी केला. धनाजी पाटील यांनी प्रास्ताविक केले. नंदकुमार गुळवणी, श्रीकांत कुलकर्णी, माजी सरपंच विठ्ठल पाटील, राजेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सदस्य दशरथ भिवसेकर, रघुनाथ धनवडे, चंद्रकला पाटील, मनीषा पाटील, शारदा भांदिगरे, संगीता कांबळे, वैभव धनवडे, वसंत नारकर, ग्रामसेवक रोमा कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष प्रभाकर कांबळे, पोलीस पाटील विकास येरुडकर, माजी उपसरपंच युवराज बर्गे, सुभाष पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी गावातून प्रार पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. राजू कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. नूतन उपसरपंच दत्तात्रय पाटील यांनी आभार मानले. आर के न्यूज प्रतिनिधी, पुंगाव.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.